तर मी डायरेक्ट व्हिडिओ चालू करतो. तो गाईज, तुम्ही बघू शकता, इथे दोन कुत्रे मारामारी करत आहे. ते बघा, ते दोन कुत्रे मारामारी करत आहेत. यो, तो तिसरा पण आला मध्ये. या खाली आला. आता हा कुत्रा फ्रेंडली आहे, कारण जे कुत्रे शेपटी हलवतात ते फ्रेंडली असतात. तो फडका त्यांना झोपायसाठी टाकलेला. दुसरे कुत्रे दाखवतो तुम्हाला. हा एक कुत्रा इथे पाणी पितोय. हा मागेच लागला. ह्याची परीक्षा घेतो आता. तो मागे मागेच येतो. तर मित्रांनो, भुकले का? तर मित्रांनो, ते आता भुकत होते, परत मारामारी करायला लागले. तर हा कुत्रा काय नाही करत. हा वाला जो त्यांनी दात फोडले हा झाडावाला. तर मी आता जवळ जाऊन दाखवतो, भुकायला नाही पाहिजे फक्त. यो. तर मित्रांनो, मागे लागतात. हा पण कुत्रा फ्रेंडली आहे. आता ते मोठे होत चालले, तर आता ते लांब लांब जातील. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी त्यांना हात लावताना पण दाखवलेलं. आता ते हात पण नाही लावून देत, कारण ते आता मोठे झाले. तर तुम्हाला त्या साईडचे कुत्रे दाखवतो मी, पाठचेवाले. तर मित्रांनो, एक कुत्रा तिथे झोपलाय पाठी. यो, एक तिथे, दोन आहे तिथे, दुसरा पण एक तिथेच आहे. अजून बाकी सर्व त्या पत्र्याच्या पाठी असतील. तर तुम्हाला हा मिनी डॉग व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.